मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपण उतारा क्रमांक एकशे एकोणीस आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज चला तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका आपण उतारा क्रमांक एकशे एकोणीस आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर पहा, उतारा अभ्यासण्याच्या अगोदर आपण काय करू, या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू आणि मग उतारा वाचनाकडे जाऊ. म्हणजे जेणेकरून आपल्याला या उतारा वाचन करतेवेळी या उतार्याखालील उतार्याखालील जे पाच प्रश्न आहेत त्यांचे उत्तर त्या ठिकाणी आपल्याला वाचन करतेवेळी लक्षात येतील. म्हणजे एक उतारा सोडवण्यासाठी ही सर्वात सोपी पद्धत आहे. तर पहा, चला, गुड इव्हनिंग. बुरुडे, जाधव, जोपले, कायस्थ, शेंडे, निकम, गोरबडे, माहुरे, पवार, जाधव, साळवे. पहा प्रश्न काय, अवकाश म्हणजे, अवकाश म्हणजे प्रश्नार्थ चिन्ह. पर्याय ए समुद्र सपाटीपासून दूरवर दिसणारी पोकळी, बी पृथ्वीवरून दिसणारी अथांग व अखंड पोकळी, सी सूर्यापासून सागरापर्यंत दिसणारी प्रचंड पोकळी, डी सूर्यापासून जास्त अंतरावरील ग्रह सर्व ग्रह. प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, माणसाचे घरकुल कशात आहे? माणसाचे घरकुल कशात आहे? तर ए वातावरण, बी आकाश, सी आकाशगंगा, डी सूर्यकुल.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक तीन का आहे? उतार्यानुसार पृथ्वीचे वडील कोणाला म्हटले आहे? ए पृथ्वी, बी तारा, सी सूर्य, डी गुरु. उतार्यानुसार पृथ्वीचे वडील कोणाला म्हटले आहे? पृथ्वी, तारा, सूर्य, गुरु. तर चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, सर्वात जास्त तापमान खालीलपैकी कोणत्या ग्रहावर आहे? सर्वात जास्त तापमान खालीलपैकी कोणत्या ग्रहावर आहे? ए पर्याय क्रमांक ए पृथ्वी, पर्याय क्रमांक बी सूर्य, पर्याय क्रमांक सी बुध, पर्याय क्रमांक डी गुरु. पृथ सर्वात जास्त आहे हे जास्त तापमान खालीलपैकी कोणत्या ग्रहावर आहे? तर पृथ्वी, पर्याय बी सूर्य, पर्याय सी बुध, पर्याय डी गुरु. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या ग्रहाला स्वतःभोवती फिरता येत नाही? ए बुध, बी शनी, सी शुक्र, डी मंगळ. तर चला आपण हे काय पाहिलं आता पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतारा वाच उतार्याकडे जाऊ. म्हणजे उतारा वाचन करते वेळा आपल्याला हे जे आपण आता पाच प्रश्न जे अभ्यासले त्या पाच प्रश्नांचे या ठिकाणी आपल्याला उत्तरं मिळतील. तर पहा, उतारा वाचते वेळी लक्ष द्या. आकाश ही पृथ्वीवरून दिसणारी अथांग व अखंड अशी पोकळी आहे, त्यास अवकाश म्हणतात. पहा, आकाश ही पृथ्वीवरून दिसणारी अथांग व अखंड अशी पोकळी आहे, त्यास अवकाश म्हणतात. अवकाश कशाला म्हणतात? पृथ्वीवरून दिसणारी अथांग व अखंड अशी पोकळी, त्यास अवकाश असे म्हणतात. अवकाशात विशाल आकाराचे मोठे तारका समूह आहेत. अवकाशात काय आहे? विशाल आकाराचे मोठे तारका समूह आहेत.
त्यांना दीर्घिका किंवा तारका मंडल म्हणतात. एका दीर्घिकेत दहा हजार कोटीपेक्षा अधिक तारे व हायड्रोजनचे प्रचंड ढग असतात. एका पहा, एका दीर्घिकेत दहा हजार कोटीपेक्षा अधिक तारे व हायड्रोजनचे प्रचंड ढग असतात. अनेक दीर्घिकांनी मिळून विश्व बनले आहे. अनेक दीर्घिकांनी मिळून विश्व बनले आहे. सूर्यकुल ही एक दीर्घिका असून या आपल्या दीर्घिकेला आकाशगंगा म्हणतात. सूर्यकुल ही का आहे? एक दीर्घिका असून या आपल्या दीर्घिकेला आकाशगंगा म्हणतात. आपल्या आकाशगंगेतील सुमारे तीन हजार तारे नुसत्या डोळ्यांनी पाहू शकतो. पहा, आकाशगंगेतील सुमारे तीन हजार तारे नुसत्या डोळ्यांनी पाहू शकतो. इतर तारे पाहण्यासाठी दुर्बीण वापरावी लागते. आपल्या आकाशगंगेचा आकार वाटोळ्या घातलेल्या सापासारखा असून, आकार कसा ह्याचा? वेटोळे घातलेल्या सापासारखा असून त्यातील केंद्रापासून दूर असे आपले सूर्यकुल येते. या सूर्यकुलात आपली पृथ्वी, पहा, या सूर्यकुलात आपली पृथ्वी हे माणसाचे घरकुल आहे. या सूर्यकुलामध्ये आपली पृथ्वी आहे. आपला स्वयंप्रकाशी तारा सूर्य, स्वयंप्रकाशी तारा कोणता आहे? सूर्य. पृथ्वीचा जनक व पालक असून, जनक म्हणजे वडील, समानार्थी शब्द, जनक व पालक असून या सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांची जी मालिका आढळते तिला सूर्यकुल म्हणतात. सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांची जी मालिका आढळते तिला काय म्हणतात? सूर्यकुल म्हणतात. या ग्रहमालेत बुध सूर्याला जवळ असल्याने, पहा, या ग्रहमालेत बुध सूर्याला जवळ असल्याने तेथे प्रचंड उष्णता आहे. तेथे प्रचंड उष्णता आहे. शुक्राला पृथ्वीप्रमाणे स्वतःभोवती फिरता येत नाही. पहा, कुणाला? जसं पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, तसं शुक्राला स्वतःभोवती फिरता येत नाही. बुध, शुक्र, मंगळ हे पृथ्वीचे तुल तुलनात्मकरित्या शेजारी ग्रह असले तरी आत्यंतिक तापमान व परिभ्रमणाचा वेग यामुळे ते जीवसृष्टीला पोषक परिस्थितीत नाही. पहा, बुध, शुक्र, मंगळ हे पृथ्वीचे तुलनात्मकदृष्ट्या शेजारी जरी असले तर त्यांच्या तापमान तिथं कसं आहे? अधिक आहे. त्यांचा परिभ्रमणाचा वेग अधिक आहे, त्यामुळे तिथं जीवसृष्टीसाठी तिथलं वातावरण पोषक नाही.
त्यानंतर सूर्यापासून खूपच दूर वाढल्या वाढत्या अंतराने गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून, प्लेटो इत्यादी ग्रह येतात. त्यांच्यावरील कमी तापमानामुळे त्यांच्यावरील जीवसृष्टीला पोषक वातावरण नाही. पहा, त्यापासून दूर असणाऱ्या म्हणजे सूर्यापासून दूर असणाऱ्या गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून, प्लेटो हे ग्रह तापमान अत्यंत कमी आहे, त्याच्यामुळे तिथे जीवसृष्टी निर्माण होऊ शकत नाही, म्हणजे सजीव तिथं राहू शकत नाही. तर चला, प्रश्न पहिला काय आहे? अवकाश म्हणजे काय? अवकाश कशाला म्हणायचं? समुद्र सपाटीपासून दूर दिसणारी पोकळी का? पृथ्वीवरून दिसणारी अथांग व अखंड पोकळी. सी सूर्यापासून सागरापर्यंत दिसणारी प्रचंड पोकळी. डी सूर्यापासून जास्त अंतरावरील सर्व ग्रह. तर पहा, या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे अवकाश कशाला म्हणायचं. तर पहिल्याच ओळीमध्ये आहे का आहे अथांग व पृथ्वीवरून दिसणारी अथांग व अखंड अशी पोकळी त्यास अवकाश म्हणतात. पृथ्वीवरून दिसणारी अथांग व अखंड पोकळी त्यास अवकाश असे म्हणतात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी, पृथ्वीवरून दिसणारी अथांग व अखंड पोकळी, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. चला, काही जणांनी पर्याय क्रमांक बी ची तर लढच लावली होती, अवघड. त्यानंतर कोण लावली होती बा आणखी सुरुवातीला उंडाळ. तसं करू नका, चाटमध्ये असे एवढ्याले चाट टाकून कसं हे होईल. चला, अजय उंडाळ, किती लढ लावले तुम्ही हे. कांबळे, मिसाळ, बनकर, शेळके, जयराम, प्रतीक्षा कायस्थ, छान, व्हेरी गुड. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक दोन का आहे? माणसाचे घरकुल कशात आहे? माणसाचे घरकुल कशात आहे? ए वातावरण, बी आकाश, सी आकाशगंगा, डी सूर्यकुल. माणसाचे घरकुल कशात आहे? पर्याय क्रमांक ए वातावरण, पर्याय बी आकाश, पर्याय सी आकाशगंगा, पर्याय डी सूर्यकुल. पहा, आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे का आहे? सूर्यकुलात आपली पृथ्वी हे माणसाचे घरकुल आहे. कुठं आहे? सूर्यकुलामध्ये आपली पृथ्वी आहे आणि ते आपलं घरकुल आहे. तर काय असेल? पर्याय क्रमांक डी सूर्यकुल हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक डी आलं. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. सई गवारे, बनकर, कर्डिले, दळवे, स्पंदन, अमृता, श्रेयस शिर्के, श्रुतिका गुलाने, अवघड, कदम, जाधव, श्रेया डोंगरे, कामिनी गायकवाड, जयराम, आस्था गोरबडे, कामन्ना, छान, व्हेरी गुड, स्पंदन. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, उतार्यानुसार पृथ्वीचे वडील कोणाला म्हटले आहे? या उतार्यामध्ये पृथ्वीचे वडील कोणाला म्हटलेलं आहे? ये पृथ्वी. आता पृथ्वीच्या वडिलाला पृथ्वीच कसं म्हणतील? येणार नाही. बी तारा, सी सूर्य, डी गुरु. तर पहा या ठिकाणी आपल्याला पृथ्वीचे वडील कोणाला म्हटलेलं आहे? पृथ्वीचा जनक व पालक असून कोण? आपला स्वयंप्रकाशी तारा सूर्य पृथ्वीचा जनक व पालक असून सूर्य का आहे? स्वयंप्रकाश आहे. पृथ्वी ही स्वयंप्रकाशित आहे का? नाही. आपल्याला सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्य हा स्वयंप्रकाशित आहे, म्हणजे स्वतःचा प्रकाश आहे, तो तारा आहे आणि पृथ्वी हे ग्रह आहे. मग उतार्यानुसार पृथ्वीचे वडील कोणाला म्हटलेलं आहे? तर सूर्याला म्हटलेलं आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी, पृथ्वीचे वडील सूर्याला म्हटलेलं आहे. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, सर्वात जास्त तापमान खालीलपैकी कोणत्या ग्रहावर आहे? ए पृथ्वी, बी सूर्य, सी बुध, डी गुरु. सर्वात जास्त तापमान कोणत्या ग्रहावर आहे? पहा, या ग्रहमालेत बुध सूर्याला जवळ असल्याने तेथे प्रचंड उष्णता आहे. उष्णता म्हणजे तेथे सूर्याला जवळ असल्यामुळे कोणता ग्रह? बुध ग्रह, त्यामुळे तेथे तापमान जास्त आहे. मग सर्वात जास्त तापमान खालीलपैकी कोणत्या ग्रहावर आहे? बुध ग्रहावर आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी बुध ग्रहावर आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, कोणत्या ग्रहाला स्वतःभोवती फिरता येत नाही? ए बुध, बी शनी, सी शुक्र आणि डी मंगळ. कोणत्या ग्रहाला स्वतःभोवती फिरता येत नाही? पहा, शुक्राला पृथ्वीप्रमाणे स्वतःभोवती फिरता येत नाही. कुणाला? शुक्राला. म्हणजे शुक्र या ग्रहाला पृथ्वीसारखे स्वतःभोवती फिरता येत नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी, स्वतःभोवती फिरता येत नाही. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले. श्रुतिका, जयराम बनकर, श्रेयस शेंडे, कदम, करमाळे, चौरे, खेत्रे, अजय, श्रेया कामाळे, स्पंदन, प्रतीक्षा मिसाळ, चौरे, उंडाळ, थोरात, गवारे, सई गडाख, श्रेया नरखेडकर. चला, शैलेंद्र सिंग, आयुष सिंह, शैलेंद्र सिंह गौतम. चला, सॉरी, शैलेंद्र सिंह वडिलाचं नाव आहे आयुष. स्पंदन, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुयाड. चला, सर्व विद्यार्थी साडेसात वाजता बुद्धिमत्तेची नवोदय बुद्धिमत्तेची तासिका आहे, लाईव्ह तासिका आहे, सुतार सर घेतात, त्याची लिंक आपल्या ग्रुपवरती येते, त्या ग्रुपवरती सर्वांनी ती तासिका करा. चला, कोण कोण बुद्धिमत्तेची तासिका करू लागले साडेसातची? झेडपी पी एस रुयाड, झेड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाढवणार रामनाथ, आणखी दुसरे कोण कोण करू लागले? येस नो टाका, कोण करू लागले? नसेल तर करा. आजपासून परीक्षा जवळ येत आहे. अठरा जानेवारी रोजी आपल्या नवोदय प्रवेश परीक्षेचा पेपर आहे, जास्तीत जास्त सराव करा. चला, आलू रे, छान. सई जोपले. चला, आयुष, श्ले श्रेयस, मी पाहणार आहे, मी भेट देणार आहे बरं का तासिकेला. पाहतो कोण कोण तिथं. सूर्यवंशी, पार्थ कर्डिले. चला करा. कशासाठी म्हणतोय? तुम्हाला वाटेल सर म्हणतात म्हणजे हे करायचं, ते सुतार सरांचं चॅनल आहे, माझं नाही. फक्त यासाठी म्हणतोय की तुम्ही जर ते तासिका केला तर तुमचा सराव होईल. कारण की कसं आहे, आम्ही सतत पाच वर्ष झालं शिकवत आहोत. मी गणित शिकवतोय, सुतार सर बुद्धिमत्तेच्या तासिका घेतात, बुद्धिमत्ता शिकवतात, त्यामुळं तुम्हाला आणखी ते सोप्यात सोप्या भाषेत शिकवण्याचा प्रयत्न करतील. चला, कावळेवाडी, स्पंदन रुयाड. चला स्पंदन, आयुष. चला, ते आयुषच एकटा उठतोय चार वाजता, मला फोन करू लागला. बाकीचे मुलं चार वाजता थोडंसं लवकर उठा ना, साडेचारला तरी उठा. हम्म चला, सर्वांनी थोडंसं लवकर उठण्याचा प्रयत्न करा. वाढवणार रामनाथचे ही नाही का आज? कोण वाढवणार रामनाथचे बरेचसे विद्यार्थी नाहीत तासिकेला आज. हम्म चला, सर्वांनी तासिका करा. कोण कोण आहे रामनाथ वाढवणा? वाढवणा रामनाथ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामनाथ वाढवणा, जिल्हा अमरावती. कोण कोण आहे? स्पंदन रुयाड.
चला लवकर उठा, सकाळी उठून एखादी पेपर सोडवा. तुम्हाला मी आज हे केलं होतं ना रे. चला, पाटोदा, जिल्हा बीड, चौरे विनायकराव माध्यमिक विद्यालय, वैद्यकिनी, श्रुतिका गुळाने, वाढवणा रामनाथ. चला, बरेचसे विद्यार्थी नाहीत. निपाणी, मिसाळ, स्पंदन, रुयाड, पाचपैकी पाच, छान. कामाळे, यस. लवकर उठा, लवकर उठून अभ्यास करा. तुम्हाला मी आज ग्रुपवरती पी डी एफ पेपर टाकला होता, नवोदयचा सराव पेपर पी डी एफ सोडवला का तो? त्याचा आपल्याला गणित त्याच्या त्यामध्ये गणिताचे जे वीस प्रश्न आहेत त्याचं स्पष्टीकरणाची तासिका आपल्याला रविवारी घ्यायची आहे. आलं का लक्षात? आणखी मी दुसरा पेपर मिळाला पी डी एफ तर तो टाकेन. गवारे, बनकर. चला, सर्वांनी साडेसात वाजता बुद्धिमत्तेच्या तासिकेला जॉईन व्हा. त्याची लिंक थोड्याच वेळात ग्रुपवर येईल किंवा आलेली असेल. चला, झोपले, मला मॅसेज कर, मी तुला पी डी एफ टाकेन. तू ग्रुपमध्ये नाही का आपल्या? हे का कोणत्या ग्रुपवर टाकले मी? हे जे ग्रुप आहेत आपले, हे अशा पद्धतीचे जे ग्रुप आहेत त्या ग्रुपवर दोन पंचवीस ऑब्लिक दोन, पंचवीस ऑब्लिक एक, पंचवीस ऑब्लिक तीन, नवोदय स्कॉलरशिप, सैनिकी स्कूल, हे असे जे ग्रुप आहेत त्या ग्रुपवर टाकलेले आहे. हो का? ही पी डी एफ कशी आहे? हे अशा पद्धतीची आहे पहा. एका क्लासेसची आहे, ती मला आली होती, चांगली वाटल्यामुळे मी टाकलेली आहे, ती तुम्ही सोडवा. ज्यांना पी डी एफ भेटली नाही त्यांनी मला हे करा आणि तो सोडवा पेपर. आलं का लक्षात? हरीश किशोर माहुरे, मंगरूळ, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. केदार, चला छान, व्हेरी गुड. चला, माझाही तालुका जळकोटच आहे. चला, मला आनंद वाटला, माझ्या तालुक्यातील एक विद्यार्थी लाईव्ह तासिकेला जॉईन झाला. माझं गाव घोणशी आहे, माझा तालुका जळकोट, जिल्हा लातूर आहे. छान, चला तासिका करा. मिसाळ. चला, या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम. श्रद्धा कसबे, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. चला, यानंतर साडेसातच्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा. लिंक बहुतेक आली असेल का नाही? नाही आली नसेल तर येईल. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.